नमस्कार नमस्कार मित्रांनो, या जेवाय.
नमस्कार. चपात्या व्हायच्या आधीच जेवाय कुठे यावं.
या दही चपाती खायला.
दही चपाती आधी तुम्हाला पुरणा त्या दह्याची साय साय काढून भाऊजीनं खाल्ली बघा. का करायचं
आणि दुधावरची साय खाऊ वाटत.
दुधाची साय ना, ती घटमुट खायचं असतो, आटे की तू आटे खायच नाही आम्हाला सांगते तर. आणि दह्याची साय साय खायचं, दह्याची साय काय आणि दुधाची साय काय इकडे का? दुधाची साय मी दह्यात टाकली होती. आणि भाऊजी आता साय खाया बसली आता. या मला उशी ठेव ठेवा म्हणलं, ही घटमुट खाल्ल्यावर माझी बी बॉडी बनल त्यांच्यासारखी व. म्हणून
तुझी बॉडी बनली म्हणजे तुला चालाय यायचं नाही.
हा मला असं बॅग घालताय आणि माझ्या वाटणीचं तुम्ही खाताय आहे का नाही?
तुला खा वाटत नाही म्हणजे काय कराय?
खाऊ वाटत नाही, एक मेन पॉइंट आहे, मला ते खाऊच वाटत नाही साहेब. हो आपली चेष्टनी म्हणली मी भाऊजीला राहू द्या मला.
तो खारी खोबरं शेंगदाण खात जा.
होय, खारी खोबरं शेंगदाणं खाते आणि पलंगावनं खाली उतरत नाही. आणि मला मग दुसरी चौकट बनवून घ्या तुम्ही आता. ही घर पाडा नाही तर ही भिताडी एक आपट लागल मला जाई येईलच. खारी खोबरं शेंगदाणं खाल्ल्यावर आहे का ताई ग?
होय होय.
ताई आमची खारी खोबरं ना खाता अशी आहे या, मग मी खाल्ल्यावर कशी होईल?
अरे ती काजू बदाम खाती आहे, काजू बदाम खाते मी बाहेर जनावर काय गेलो बा.
हा
तरी मला सापान पडलं होतं ग. ठिक ठिक आणून कशी घरात ठेवली ती बया.
भाऊजीला आणून दिलंय काय की
काजून बदमाजी म्हणलं तरी
ती पडेल ठीक आहे, चुमडी आहे त्याची जायची वाटत.
काजू बदमाजी जायची. तुम्ही झोपला की मी खाते एक आपली उठून रातची.
तेच म्हणते मला दिसत नाही का खाल्लेली, मग झोपल्यावर खाते काय की.
हम्म सगळ्याला झोपू घालते आणि परत खाते.
हा तेवढं आहे, त्याशिवाय तर खायला मिळत नाही आहे का नाही भाऊजीवर?
मग काय,
मग काय, चपात्या आज चालू आहे, दोन चार झाले, त्या भाऊजीला दोन दिल्या. अजून हे बघा एवढा लाटे आहे. आधी आंघोळ केल्या केल्या पीठ मळलं होतं भिजायसाठी, आणि पुन्हा आजीला पुन्हा कालवण पुन्हा दूध तापवली, पीठ चांगलं भिजलं. या फुगते ना का चपात्या.
होय होय चांगलं.
आणि काय झालं, मी एकटीच कराय बसली होती. मग ताईला म्हणलं बाया बस बाया भाजायला, करपाय लागले नाही. तवा झालाय हलका, का करायचं? ताई घासती त्याचं बुड बी घासती आणि त्याचं तोंड बी घासती आणि तिचा पांढरं शिपट काढती या.
मला ते काळ बघवत नाही या, चांगलं दिसत नाही काळ.
अगं दिसत नाही मस्त खरायचं, आता करपाय लागली, आता का करायचं?
आता काय त्याला माती बसवायची करणं,
हम्म आता माती बसवायची.
पण काळा तवा ठेवायचा.
आणि माझं लगीन झाल्यापासून दोन तवा झालं दहा वर्षात. आणि आमची आजी म्हणती मला कळत नव्हतं तवाचा तवा आहे अजून.
गेली की लाईट.
गई जाने दो, आएगी फिर से, फिर से आएगी तो फिर से चपाती करेगी मैं, आणि चांगली चांगली भाजेगी.
आता तुला निवडणुकीलाच उभा करावं लागते तुला.
मला
हिंदी बोलायला गेली.
हिंदी बोलायला आले उभा करते ती काय?
अगं तुला पंतप्रधानच करू.
डायरेक्ट.
नको नको मला काहीच नको, मला उभा बी कर नका.
आव ते अशी बोलली होती जनता उठून जायची पळतच, अशी बोलती.
कशी बोलते मी, मी ग्वाड बोलते, पण मला उभा काय कुणी कर नका.
वा
माझ्या माझ्या पायानं मी उभा राहते, माझ्या माझ्या इलाजानं. तुझं उभा करायला गेलं म्हणजे मी कोमात जाईल.
असली उभा नाही, तसलं तसलं उभा करायचंय तुला.
मग तसलं तसलं कसलं
अगं ती स्टेजवर उभा करायची का?
तेच वर आपला काटा म्हणजे तेजच आहे की उचीच्या उची आहे, त्याच्यावर तर मी रोजच उभा राहते.
हम्म हम्म
आणि लग्नात राहिली होती माझ्या मी तेजवर उभा.
होत का मोठं तेज?
वय वय उची टाकलं होतं आपल्या कट्या एक होतं.
अग पण स्टेजवर उभा राहायला सोपं काम नाही.
हा
एका वेळेला पाय जर गेला तर स्टेजवर उतारा होतो माणूस.
मग ते मंडप ठोकणाऱ्याला धरून बडवायचं आपण, त्याला केलेलं असतं टेज. आणि लय गर्दी करते त्या लग्नातल्या टेजवर बी. ती कुरवल्या आणि कुरवल्या आणि डासरा होती का नाही एकदा साहेब ही ती नवरा नवरीला तोंड दिसू देत नाही ती.
अगं नवरा नवरी तोंडच दिसून देत नाही ते.
मी
एवढी माणसं का बरं बघते ते? तो नवर नवर देवाची नवरी तोंडच बघायला आलेली असते.
मी एकदा गेलती बाया लग्नाला आणि मी नवरा नवरी काय बघितली नव्हती. मला बघायची तुम्ही अशी अशी करते, त्या उची माणसं नवरा नवरी बुटकी पडली आणि माणसं उची, आणि त्यातनं काय नवरा नवरी मला दिसलीच नाही कडव. ती चुनरी तेवढी चमकत होती नवरीची, उईशी उईशी.
मग जाऊ दे, बघितली ना चुनरी.
काय ती मला नवरी बघाय भेटली नाही. आता आपण मी लग्नाच्या आधी तर खास नवरा नवरी बघाय जायची आणि आमची आई म्हणायची हा लग्नाला येतील लाडू खात नाही, आणि मला कुठं खायचं याड होतं. मी नवरा नवरी बघायसाठी लग्नाला जायची. आहे का नाही
मी बी त्यासाठीच जात होते.
जात होती ना, काहीतरी वेगळंच कौतिक वाटतं आहे का नाही ग?
मग
तसं आपण बी नवरा नवरी झाले आपल्याला बी बघितलं असेल कोणतरी.
मस्त बघितलं तुला.
बघितलं?
होय होय.
तू आली नव्हती माझ्या लग्नाला, तुला सांगते. पण मित्रांनो ही माझ्या लग्नाला आली नव्हती,
आमंत्रण दिलं का तो? पत्रिका द्यायला आली असती, मनाने आली असती की.
मला माहित नव्हतं कुठल्या कोपऱ्यात बसली तू.
हा मग कशाला मग आली नव्हती म्हणून सांगते या.
मी बघ बर नागा जेवीला तुझ्या लग्नात, पण तुझ्या लग्नाला आलती मी.
होय, तू जा होती म्हणून आलती.
पण मला लग्नात आता हिच्या इकडे लगीन होतं माहेराकड, हिच्या हिनं येऊ सुद्धा म्हणली नाही जावाय बाया जीव खा. मला लग्नात जीव घातलं नाही, माझ्या मरोपत्र लक्षात राहील.
मेन म्हणजे मला हीच जावाय तीच माहित नव्हतं. घरी आल्यावर या वाट्यापाशी आल्यावर मला ही जावाय ती कळालं.
हम्म
ही काढत होती रांगोळी, तेव्हा मी बघितलं हिला.
मग काय आता नवीन नवरी यायची म्हणले तिचं नाव बिव टाकलं, तसलं बदाम काढलं मोठं लाट, त्यात आमच्या भाऊजीच एकीकडे टाकलं बांध करून <laughs> टाकलं.
तेवढंच तुला येतं या.
आता नवरा नवरी तशी नावं टाकते, मी पिक्चरात बघितली होती. ते फुलाच्या पाकळ्यांतर काढते ती. मी काय माझ्यापाशी होती पांढरी रांगोळ, एकाच हातात घेतलं, एका वाटीत रांगोळ काढली, त्यात हळद मिक्स केली, कलर केला त्याचा, एका वाटीत कुकू त्याचा कलर केला, गुलाल एका टाकला त्याचा कलर केला, तीन कलर केला,
तरी मी म्हणलं तीन कलर वेगळं कसं दिसत.
तीन कलर केलं. मग एका कलरनं हिचं नाव टाकलं, एका कलरनं भाऊजीचं नाव टाकलं आणि एका कलरनं बदाम रंगवलं म्या, लाल कलरनं बदाम रंगवलं बघा.
अगं चपाती तकडं करापली.
अहो त्याला हेच नाही या.
लय भारी लय भारी लगीन झालं बरं का, पण माझीच हवस झाली नाही त्या लग्नात.
जायच नाही, लाडू खायलाच भेटलं नाही तर.
आज तुझ्या तुझ्या लग्नात घोडाच नव्हता.
मला कुठं गोड्या बसवायचं.
अगं भाऊजीला बसवलं का? हवस नाही माझ्या भाऊजीची.
तुझ्या नवऱ्याची हवस झाली की घोड्यावर नाचवून नाचवून खांद्या
भाऊजीला नाचवलं. मी खिडकीतनं बघत होती, असली लय मोठी खिडकी होती.
ह्यांनी खांद्यावर घेऊन नाचलं. होती हिच्यावर अजून एक लगीन होतं व ह्या नावावर
आता पिकअपातनं उतारलं डायरेक्ट खांद्यावरच घेतलं. मी लय हसली.
आम्हाला शेरड करड बघून आम्ही लग्ना दिवशी गेलो वराडा संग दोघ जण नवरा बायको.
पण तू नाही दिसली बाया मला त्या वराडात. भाऊजी तेवढं उतारलेलं दिसलं होतं.
माझी दीदी होती वर्षभराची, तिला मला रडत होती, तिला बघून मला कुणीकडे जायचं कळलं. एक आईस्क्रीम तेवढं खाल्लं होतं तुझ्या लग्नात म्या पुंगळीतलं, आणि कशाला लाडून कशाला एक पापड खाऊस तर रडायला लागली आमची दीदी. आली माघारी उतरून, ती वर होत जेवण.
मला सांगितलं असतं मी घेऊन आली असती तुला.
ए, तू तुझ्याच नादात अशी चुनरी घ्यायची, अशी लाली लावायची, अशी ताई तिच्या तिच्याच नादात देऊन बहुतानी चार पाच करवल्या. ती पदर पडला का अशा द्यायला, रुमाला अजून अशा पुसायच्या तिच्या डोळ्याखाली, अशा गालाला पुसायच्या. कुठलं आम्हाला नव्हतं बघा. हे माझ्या लग्नात हो का असलं पाताळ होतं मला, शालू कंचन काय कंच ठावं नव्हतं मला. का करायचं, आपल्या आडाने बागड्याचं लगीन असं होतं सुशिक्षित लोकांनी हिर्याचं शालू, ती फुलं होती, फुलं अजून हातात गुच्ची होतं का नाही गुच्ची तुला? हा, भाऊजीच्या हातात एक गुच्ची दिलता, पण भाऊजीने आमच्या मेकअपच केला नाही. हिनं लाली बिली लांब बसली होती, आमच्या भाऊजीने मेकअपच केला नाही.
तो आणलंच नसेल मेकअपचं सामान तर.
का करायचं? भाऊजी म्हणलं नाही असलं तोंडावर ठरार असलं बाम उठते तर मी लावत नाही म्हणलं, मग आणलंच नाही त्यांना. का करायचं, असली हिस्ट्री होती लग्नाची. तुम्ही जर माझ्या समोर आला, माझी हिस्ट्री ऐकू ऐकू तुम्ही बेजार होचाला. या एका दिवशी समोर सगळं सांगते तुम्हाला. <laughs>